आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाही खर तर दोन हजार चौदा ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी आ, मी आणि अजय बोर असते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघे उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर लातिकोला एक म्हणून निलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैयाबाईतीने मला सांगितलं भाऊ आपल्याला निलमताईकडे तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस निलमताईकडे भैयाबाहेतीने मला नेलं आणि त्यावेळेस भैयाबाईतीचं माझं आणि नीलमताईचं बोललं झालं त्यावेळेस माझं निलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमताईंला एक दोन फोन लावले नीलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेल आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर दा आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली